तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपल्या कांद्यात खूप गवत आलं आणि ते आपण काढलं पण होतं आणि आपले सगळे कांदे काढून झालेले आहेत आणि काटूनही झालेले आहेत. पण आता मी ते जे कांदे आहेत ते गोळा करीत आहे आणि तिकडे तुम्हाला दिसत आहे आणि एक मोठा ढीग करायचा आहे तिकडे आम्हाला आणि त्यासाठी मी कांदे गोळा करीत आहे आणि दादा पण मागं कांदे गोळा करीत आहे. मी आणि दादा गोळा करत होतो कांदे, तेवढ्यातच एक गोणी भरली होती म्हणून दादाने टाकीत आहे त्यो त्या जे आपण कांद्याचा जो ढीग केला होता त्याच्यावर दादाने टाकलेले आहे गोणी. बघू शकता एवढा ढीग झालेला आहे. सगळे कांदे जर गोळा केले तर खूप मोठा ढीग होईल. त्यासाठी आज दिवसभर आम्हाला कांदे गोळा करायचे आहेत. ऊन पण नाही, त्यामुळे आमची थोडी मदत होत आहे ऊन नसल्यामुळे, कारण उन्हाने जरा उमघाम होतो आणि चक्कर आल्यासारखं वाटतं. तर आज ऊन नाही आणि सावली पडलेली आहे, त्यामुळे मी लवकरात लवकर कांदे भरायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. बघू शकता हे बघा. तर फायनली मित्रांनो आपले सगळे कांदे गोळा करून झालेले आहेत. तुम्ही म्हणत असाल ढीग कुठे आहे, तर मित्रांनो हे बघा इतका मोठा ढीग लागलेला आहे. लाईनीने आम्ही पांगवले आहेत कांदे. जर ह्याचा ढीग केला असता तर याला कोमं फुटली असती आणि कांदे विकले नसते, म्हणून आपण असे पांगवले आहेत. ऊन पडलं तर हे जरा चांगले वाळतेन म्हणून आता झाले आहेत सगळे कांदे गोळा करून आणि एवढा मोठा ढीग झाला आहे. तर मी चाललेलो आहे जरा आता घरी, कारण मी जेवलो नाही मित्रांनो, तर जेवण करण्यासाठी मी चाललेलो आहे घरी. त्यामुळे तर मित्रांनो मी मगाशी आलतो घरी, जेवले बिवलो आहे आता. आणि आईचा आणि त्यांचा मला फोन आलता, ते म्हणाले की पाणी आण म्हणून त्यांच्यासाठी गाडीच्या डिगीत पाणी पण ठेवलं आहे. आणि आता मला जायचं आहे वर. ते म्हणले पाणी पण घेऊन ये आणि एक तडप पण घेऊन ये, तर तडप पण चालू आहे. तुम्ही म्हणत असाल तडप कशाला, तर मित्रांनो आपल्याला येताना गायला खायला पण टाकायचं आहे, म्हणजे यायला येताना गायला गवत पण आणायचं आहे, त्यासाठी तडप पण येत आहे. आणि इथून मी निघणार आहे लगेच. तर मित्रांनो बघू शकता माझ्याकडे आहे पाण्याची बाटली आणि एक तडूप पण आणलेला आहे मी गायसाठी गवत न्यायला, आणि आईने त्यांनी बोलवलं आहे मला. तर मित्रांनो गोळा केलेला आहे मी हे गवत आणि एक या तडपामध्ये बांधून मी नेत आहे घरी आणि आपल्या लाडक्या गायला टाकायचंय खायला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.